असा युनिक स्टार्टअप मी आत्तापर्यंत पाहिला नाही आहे. जर तुम्हाला शेतीची आवड असेल तर तुम्ही पुण्यामध्ये राहून शेती करू शकता.
हो, तुम्ही खरं ऐकत आहात. आता तुम्हाला पुण्यात राहून शेती करता येईल, जिथे तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण एक शेती करण्यासाठी मळा, ज्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही पिकवू शकता आणि घरी घेऊन जाऊ शकता. तुम्ही पिकवलेल्या फ्रेश ऑर्गॅनिक भाज्या तुम्हाला इथे मिळणार आहे. संपूर्ण शेतीला लागणारे बी बियाणे, लागवड, संगोपन आणि कापणीचा अनुभव ही तुम्हाला इथे घेता येईल. तर पुणेकरांसाठी ग्रीन लाईफस्टाईल जगण्याची ही चांगली संधी आहे.
डेक्कनपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या धायरी फाटा येथील mrudgandh फार्म हे ग्रो लोकल आणि ईट लोकल या मुवमेंटला प्रोत्साहन देणारे उत्तम प्रोजेक्ट आहे. मग तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करा. पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
असा युनिक स्टार्टअप मी आत्तापर्यंत पाहिला नाही आहे. जर तुम्हाला शेतीची आवड असेल तर तुम्ही पुण्यामध्ये राहून शेती करू शकता.
हो, तुम्ही खरं ऐकत आहात. आता तुम्हाला पुण्यात राहून शेती करता येईल, जिथे तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण एक शेती करण्यासाठी मळा, ज्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही पिकवू शकता आणि घरी घेऊन जाऊ शकता. तुम्ही पिकवलेल्या फ्रेश ऑर्गॅनिक भाज्या तुम्हाला इथे मिळणार आहे. संपूर्ण शेतीला लागणारे बी बियाणे, लागवड, संगोपन आणि कापणीचा अनुभव ही तुम्हाला इथे घेता येईल. तर पुणेकरांसाठी ग्रीन लाईफस्टाईल जगण्याची ही चांगली संधी आहे.
डेक्कनपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या धायरी फाटा येथील mrudgandh फार्म हे ग्रो लोकल आणि ईट लोकल या मुवमेंटला प्रोत्साहन देणारे उत्तम प्रोजेक्ट आहे. मग तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करा. पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये आहे.